सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी लोक हल्ली काहीही करत आहेत. रीलवर मिळणाऱ्या लाईक्स आणि कमेंटची नशा अगदी लहानग्यापासून मोठ्यापर्यंत अनेकांना लागली आहे. मग यामुळे त्यांना काहीही करावं लागले तरी चालेल, अगदी त्यांच्या जीवावर बेतलं तरीही चालेल. सध्या सोशल मीडियावर अशा एका महिलाचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एक महिला चक्क पायऱ्यांवरून घसरत खाली कोसळते. पण नंतर कळते की हे फक्त एक व्हिडिओसाठी होतं. महिलेचा हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली. नेमकं काय घडलं हे जाणून घेऊया. या व्हायरल व्हिडिओमध्ये एका महिलेला रेल्वे स्थानकाच्या पायऱ्यावरून उतरत असताना अचानक चक्कर येते. चक्कर आल्यानंतर ती सध्या खाली कोसळते आणि पायऱ्यांवरून घसरत घसरत खाली येते. खाली पडत असताना एक आजोबा तिची मदत करू पाहतात, पण ते शक्य होत नाही. तेवढ्यात समोरून एक माणूस येतो आणि तिची मदत करतो. एवढं सगळं झाल्यानंतर लक्षात येतं की तिने फक्त एका रीलसाठी हे केलं आहे. माणसाने मदत करता ती महिला स्वतःच उठून बसते आणि हसायला लागते. यावरून हा व्हिडिओ केवळ एक प्रँक म्हणून शूट केला होता हे लक्षात येतं. असाच या व्हायरल व्हिडिओमध्ये मूर्खपणा दिसत आहे. अशाच प्रकारच्या व्हायरल व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या youtube फॅमिलीचे हिस्सा बना. चला मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.